शेतकरी मित्रांनो, 45 दिवसात लाखाचं उत्पादन देणाऱ्या एका पिकाबद्दल आपण माहिती घेणार आहोत. तर ते पीक कोणतं आहे, अशा फुल शेतीची माहिती घेण्यासाठी आज आपण आलेलो आहे. तर त्याचबद्दलची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेणारच आहोत. परंतु जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. शेतकरी मित्रांनो, आपण जर बघू शकतो की मी ज्या फुलं शेतीमध्ये आलेलं आहे ते फुलं आहे बिजली नावाचं फुल आहे. परंतु या फुलाची लागवड आपण कोणत्या महिन्यात करायला पाहिजे, याचं अंतर किती घ्यायला पाहिजे, कोणत्या जातीची वाणं या ठिकाणी आपण लागवड केली पाहिजे, याचं खत नियोजन कसं केलं पाहिजे, पाणी नियोजन कसं केलं पाहिजे, तर या सगळ्या संपूर्ण गोष्टीची माहिती जी आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी आज आपल्यासोबत जुळलेले आहे ती श्री श्यामजी नवले, त्यांच्याकडूनच हे फुल उत्पादक शेतकरी आहे आणि यांचा जो अनुभव आहे फुल शेतीमध्ये अतिशय दांडगा अनुभव या ठिकाणी आहे. तर त्यामुळे शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ हा अतिशय महत्त्वपूर्ण ठरणार आहे. तर श्यामजीकडून आपण सर्व जी माहिती आहे फुल शेतीविषयी तेच जाणून घेण्याचा नक्की प्रयत्न करूया. तर नमस्कार, Helping Farmers आपलं स्वागत करतो.
नमस्कार.
तुमचा अल्प परिचय आमच्या शेतकरी बंधूंना द्या.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी श्याम विष्णुपंत नवले, राहणार कसबे गव्हाण, तालुका अंजनगाव सुर्जी, जिल्हा अमरावती. मी गेल्या 6 वर्षापासून फुलशेती हा व्यवसाय करत आहे आणि यामध्ये चांगलं उत्पन्न पण घेत आहे.
तर आता आम्हाला सांगा की ही जी आपण लागवड केलेली आहे हे कुठलं पीक आहे, म्हणजे याला कोणतं फुल आहे आणि बाजारामध्ये काय मागणी कशी आहे याला
याला बिजली या नावानं ओळखल्या जाते आणि याचं मार्केट हे लोकल मार्केट जिल्ह्याच्या ठिकाणी अमरावती या ठिकाणी मी वितरित करतो.
याला विकतो. परंतु आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी की याची लागवड आपण कोणत्या महिन्यात करायला पाहिजे जेणेकरून आपल्याला चांगला मार्केट दर देखील मिळेल आणि हे पीक जे आहे त्या महिन्यामध्ये किंवा त्या दिवसामध्ये चांगल्या पद्धतीनं उगवण क्षमता देखील याची चांगली राहील किंवा कुठलाच रोग यामध्ये येणार नाही. म्हणजे एक कालावधी जो म्हणतो आपण त्याला, व्यवस्थित लागवडीचा कालावधी कोणता याचा?
बरोबर. तर या पिकाची लागवड हे डिसेंबर ते नोव्हेंबर महिन्यात किमान झाली पाहिजे आणि तिथून एक 45 दिवस ते समजा 50 दिवसात याची उत्पादनाला सुरुवात होऊन जाते.
45 दिवसानंतर लगेच आपल्याला उत्पादन, म्हणजे झेंडूच्या फुलाचं जसं 45 दिवसानंतर लागवडीनं होते तसंच आपलं या पिकाचं आहे.
लगेच, लगेच, लगेच. बरोबर.
मग या लागवडीचं अंतर आपण किती घ्यायला पाहिजे?
बरोबर, बरोबर. याचं लागवडीचं अंतर हे शेतीचं पोत पाहून हे पाहून करावी लागते. पण तर आमची जमीन भारी आहे, मध्यम आहे, तर त्या अनुसार आम्ही 4x3 वर, 4x2 वर, 2x4 वर आम्ही लागवड करतो.
4x2 वर तुम्ही साधारण लागवड करता.
लागवड करतो.
आणि लागवड केल्यानंतर याचा पाणी नियोजन कशा पद्धतीने तुम्ही करता?
याचं पाणी नियोजन आम्ही एक आमचं ओपन हे ओलीत आहे, आम्ही ड्रिपचा वापर करत नाही. तर आम्ही याचं पाण्याचं नियोजन हे सरी पद्धतीनं करतो.
हां, म्हणजे ड्रीप जर आपण याच्या ठिकाणी जर वापरली तर आणखी चांगलं उत्पादन फरक पडेल.
आणखी उत्पादनात फरक पडेल हे नक्की. बरोबर.
ड्रीपचा वापर शेतकरी बंधूंनो या ठिकाणी एक लक्ष देणे गरजेचे आहे की जर आपण ड्रीपचा वापर जर केला तर नक्कीच आपल्या फुल शेतीमध्ये जे आहे ते उत्पादनात आपल्याला भर पाहायला मिळेल. सोबतच आज आपण आणखी जाणून घेणार आहोत की यामध्ये तुम्ही खत नियोजन कसं करता.
तर याचं खत नियोजन असं आहे की लागवडीनंतर एक दुसऱ्या दिवशी आपण याला आवडणी करतो. ते ह्युमिक ॲसिड आणि 19-19-19 या खताची आपण विद्राव्य खताची आपण आवडणी करतो. तिथून एक 15 दिवसानंतर आपण याला पहिला डोस देतो तो 10-26-26चा आणि तिथून एक आणखी एक 15 दिवसांना आपण दुसरा डोस देतो तो DAPचा.
आणि 2 खताचे 2 डोस झाल्यानंतर याला दुसऱ्या कसलीही गरज नाही. फक्त आपण 2 फवारणी केली, खतानंतर 2 फवारणी झाली, की याचं उत्पादन चालू होऊन जाते.
आणि फवारणीमध्ये म्हणजे रोग याच्यावर कोणता येते? बुरशीचा अटॅक मिळते पाहायला, अळी मिळते किंवा रसशोषक किडीचा जास्त परिणाम होतो यामध्ये?
यामध्ये बुरशी कुठल्याही प्रकारची आजपर्यंत मला तरी जाणवली नाही. फक्त यावर कीटक अळीचा प्रादुर्भाव पडतो आणि एक साधी फवारणी केली की ते एवढा काही प्रॉब्लेम नसतो.
शेतकरी मित्रांनो, यामध्ये जर आपण बघितलं तर रसशोषक किडीच्या नियंत्रणासाठी तुम्ही साध्या फवारणीचा म्हणजेच काय तुम्ही ॲसिडामाप्रेट 20% मध्ये घेऊ शकता किंवा इमिडाक्लोप्रिड 17.5% मध्ये त्याचा वापर या ठिकाणी आपण करू शकतो, हे आपण या ठिकाणी समजलेलं आहे. सोबतच आम्हाला आणखी एक विचारायचं आहे की हे जे रोप आहे ते आपल्याला एक रोप किती रुपयाला मिळतं नर्सरीमधून?
हं, हं. याचा दर कमीत कमी ₹1 पासून सुरुवात होते, तर एक ₹2.50 पर्यंत.
2.5 रुपयापर्यंत रोप मिळते.
₹2.50 पर्यंत रोप मिळतो. आणि एक याची लागवड समजा करतेवेळी एका एकराला कमीत कमी 6,000 रोपं लागतात.
एका एकरात 6,000 रोपं बसतात.
6,000 रोपं लागतात.
म्हणजे समजा 2 रुपये जरी रोप पडलं तर 12,000 रुपयाची आपल्याला रोप लागते.
बाजाराचे रोप होतात. बरोबर.
बाकी याला खर्च दुसरा कुठलाच नाही आहे. खत एकदम कमी प्रमाणात खत टाकावं लागते.
कमी प्रमाणात. बरोबर, बरोबर.
फवारणीचा या ठिकाणी खर्च नाही आहे. आणि एका झाडापासून आपल्याला किती उत्पादन मिळू शकते? म्हणजे एक जो तोडा आहे, आता जर हे झाडाचं तोडलं आपण तर आपल्याला किती किलोपर्यंत याचं उत्पादन मिळेल शेवटपर्यंत जर पकडलं तर?
हं, हं. कमीत कमी बरोबर. एक जर एका झाडाचं जर उत्पादन चांगल्या प्रकारचं झाड डेव्हलप झालं अशा प्रकारे, तर एक झाड कमीत कमी आपल्याला 2 किलोपर्यंत फुलं आरामशीर देतो. शेवटपर्यंत.
शेवटपर्यंत म्हणजे पूर्ण त्याची लाईफ सायकल.
तिच्या लाईफपर्यंत.
आणि किती दिवसापर्यंत हा प्लॉट जगू शकतो आता?
तर एक समजा 45 दिवसानंतर आपला माल चालू झाल्यानंतर पहिला तोडा ते शेवटचा तोडा हे अंतर कमीत कमी 1.5 ते 2 महिने आपल्याला आरामशीर ही फुलं देतात.
मार्केटमध्ये काय दर मिळेल आपल्याला सध्या?
याचा जर आपली फुलं जर लवकर आले, तर कमीत कमी आपल्याला 50 ते 60 रुपयापासून सुरुवातचा दर याचा मिळतो. तर कमीत कमी 20 ते 25 रुपयापर्यंत याचा दर राहतो.
50-60 हा दर म्हणजे कुठल्या महिन्यामध्ये जास्त मिळू शकतो?
हा 50-60 आणि हा जो दर आहे, हा कमीत कमी जानेवारीचा पूर्ण महिना ते फेब्रुवारीचा पहिल्या आठवड्यापर्यंत हा 50, 40, 60चा दर आपल्याला मिळतो.
म्हणजे जर आपण नोव्हेंबर महिन्यात लागवडीसाठी हा योग्य कालावधी आहे असं या ठिकाणी म्हणू शकतो.
बरोबर, बरोबर, बरोबर. जर आपल्याला जर जानेवारी महिन्यात चांगला दर घ्यायची असेल, तर याचं लागवड नोव्हेंबर महिन्यात झाली पाहिजे.
हा, नोव्हेंबर महिन्यात झाली पाहिजे. म्हणजे हा प्लॉट साधारण तुम्ही एप्रिलच्या पहिल्या आठवड्यापर्यंत संपुष्टात येईल.
झाली पाहिजे. संपुष्टात येते. बरोबर.
मग नंतर परत याला परत या ठिकाणी लागवड करू शकता किंवा
हो, दुसऱ्या वाणाची आपण दुसऱ्या पिकाची लागवड या ठिकाणी करू शकतो.
ओके. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपण समजून घेतलंय की आजच्या या भागामध्ये आपण काय समजलं आहे, बिजली नावाचं जे फूल आहे याला बाजारात चांगल्या पद्धतीची मागणी आहे. 40 रुपये ते 50-60 रुपयापर्यंत याला दर मिळतो. कमी कालावधीत लवकर येणारं उत्पादन आहे, त्यामुळे तुम्ही देखील या बिजलीसारख्या फुलाची लागवड करू शकता. सोबतच शेतकरी मित्रांनो, तुम्हाला या व्यतिरिक्त आणखी काही प्रश्न असतील तर नक्कीच कमेंटमध्ये विचारा, आम्ही त्या प्रश्नाचं नक्कीच उत्तर देऊ. दिलेली माहिती कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. आणि धन्यवाद नवलेजी, तुम्ही आज आम्हाला वेळ दिला आणि त्यामध्ये माहिती आमच्या शेतकरी बंधूंना दिली.
धन्यवाद.
नक्कीच या माहितीचा फायदा आमच्या बऱ्याच शेतकरी बंधूंना होईल आणि ते देखील या अशा नवनवीन फुलशेतीची लागवड करतील आणि उत्पादनात देखील वाढ करतील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारची नवनवीन माहिती घेऊन. धन्यवाद.